नमस्कार मंडळी, शेवग्याची भाजी प्रत्येकाच्या घरात नेहमीच बनवली जाते. शेवग्याची सुकी भाजी, रस्सा भाजी आपण घरात नेहमीच बनवत असतो, पण आज मी तुमच्यासाठी शेवग्याचा अगदी वेगळा, हटके, झणझणीत, चटपटीत असा पदार्थ घेऊन आली आहे. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया.
त्यासाठी इथे मी चार ते पाच शेवग्याच्या शेंगा घेतल्या आहेत. शेंगा घेताना अशा जाडसर बघूनच घ्यायच्या आहेत. हे बघा अशा पद्धतीने. तर सर्वात आधी आपण ह्या शेंगा कट करून घेऊया. तर इथे आपल्याला एका शेंगेचे दोन तुकडे करून घ्यायचे आहेत. हे बघा असे मी मधोमध दोन तुकडे करून घेतेय. तर इथे तुम्ही बघू शकता आपल्या शेंगा मस्त अशा कट करून झालेल्या आहेत. आपण आता ह्या भाजून घेऊया. त्यासाठी गॅसवरती मी अशा पद्धतीची जाळी ठेवून घेतली आहे. आता यावरती आपल्याला शेंगा ठेवून भाजून घ्यायच्या आहेत. आता शेंगा आपल्याला अल्टी-पलटी करत सगळ्या बाजूने छान अशा भाजून घ्यायच्या. हे बघा अशा पद्धतीने. तर इथे तुम्ही बघू शकता आपल्या शेंगा सगळ्या बाजूने छान अशा भाजून झालेल्या आहेत. हे बघा आपण आता ह्या काढून घेऊया आणि थंड होण्यासाठी थोडा वेळ बाजूला ठेवूया. त्यानंतर याच जाळीवरती आपल्याला चार ते पाच हिरव्या मिरच्या आणि एक गड्डी लसूण हा देखील छान असा भाजून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपल्या मिरच्या आणि लसूण देखील छान असा भाजून झालेला आहे. आता हा देखील काढून घेऊया आणि थंड होण्यासाठी थोडा वेळ बाजूला ठेवूया. तर इथे आपल्या शेंगा छान अशा थंड झालेल्या आहेत. आता यामधला आपण गर काढून घेऊया. त्यासाठी शेंगा आपल्याला अशी फोडून घ्यायची आहे. हे बघा अशा पद्धतीने, आणि चमच्याच्या साहाय्याने यामधला आपल्याला हा गर काढून घ्यायचा आहे. हे बघा.
तर मंडळी, तुम्हाला Vandana kitchen Marathi व्हॉट्सअप ग्रुपला ॲड व्हायचं असेल तर व्हॉट्सअप ग्रुपची लिंक मी कमेंट बॉक्समध्ये पिन केली आहे. त्यामुळे ग्रुपमध्ये येणाऱ्या नवीन नवीन रेसिपी सर्वात आधी तुम्हाला दिसतील. ग्रुपची लिमिट मर्यादित असल्यामुळे लवकरात लवकर ग्रुपला जॉईन व्हा.
तर इथे तुम्ही बघू शकताय चमच्याच्या साहाय्याने मी सगळ्या शेंगांमधला गर काढून घेतलेला आहे. हे बघा, आपण आता हा थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया. त्यानंतर इथे आपल्या मिरच्या आणि लसूण देखील छान असा थंड झालेला आहे. आपण आता हा लसूण सोलून घेऊया. लसूण आपला सोलून झाला की लगेच आपल्याला खलबत्त्यामध्ये काढून घ्यायचा आहे. त्यानंतर भाजलेल्या मिरच्या यामध्ये घालायच्या आणि अर्धा चमचा जिरे घालायचं आहे. त्यानंतर हे सर्व साहित्य आपल्याला जाडसर असं ठेचून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपलं सर्व साहित्य छान असं जाडसर ठेचून झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला शेंगाचा गर घालायचा आहे आणि तो देखील आपल्याला ठेचून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय आपला हा शेंगाचा गर छान असा ठेचून झालेला आहे. आता हा देखील आपण थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया. त्यानंतर गॅसवरती मी कढई ठेवली आहे. आता यामध्ये आपल्याला एक ते दीड चमचा तेल घालायचं आहे. त्यानंतर एक बारीक चिरलेला कांदा यामध्ये घालायचा आहे. त्यानंतर कढीपत्त्याची पानं यात घालायची आहे. त्यानंतर हा कांदा आपल्याला मौसूद होईपर्यंत छान असा परतून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपला कांदा छान असा मौसूद परतून झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला एक बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा आहे. आता हा टोमॅटो देखील आपल्याला मौसूद होईपर्यंत छान असा परतून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपला टोमॅटो देखील छान असा मौसूद परतून झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला अर्धा चमचा हळद घालायची आहे. त्यानंतर एक चमचा कांदा लसूण मसाला यामध्ये घालायचा आहे. त्यानंतर चवीपुरतं मीठ घालायचं आहे. त्यानंतर हे सर्व साहित्य आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपलं सर्व साहित्य छान असं मिक्स करून झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला ठेचलेला शेंगाचा गर घालायचा आहे. त्यानंतर हे सर्व साहित्य आपल्याला दोन मिनिटं छान असं परतून घ्यायचं आहे.
दोन मिनिटं झालेली आहेत आणि आपलं सर्व साहित्य छान असं परतून झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. छान मिक्स करून घेऊया. तर अशा पद्धतीने आपलं भाजलेल्या शेवग्याच्या शेंगाचा भरीत बनून तयार झालेला आहे. चवीला एकच नंबर लागतं. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा. आपण आता हे भरीत काढून घेऊया.
तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाली असलेलं सबस्क्राईबचं बटन दाबून शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.